Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच काही तुमच्या गावाच्या कमेंट्स आल्या. नर्मदा पुराणमध्ये भरपूर भरपूर गावांच्या कमेंट्स आल्या. धन्यवाद, thanks. असाच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि मला प्रतिसाद देण्यासाठी तर कमेंट्स आल्या होत्या की ताई तुम्ही किती पुराणं शालिनी भक्तिसागरवर अपलोड केलेले आहेत, किती पुराणं तुम्ही टाकून चुकलेले आहोत. तर शालिनी भक्तिसागरवर आतापर्यंत आपले हे नववे पुराण आहे. तर नऊ पुराण आपले हे नववे चालू आहे. आठ पुराणं येऊन गेलेले आहेत. तर कुठली कुठली आठ पुराणं आहेत ती प्लेलिस्टमध्ये मी देऊन दिलेली आहेत. कमेंट्स आली त्यानंतर मी प्लेलिस्ट बनवली की तुम्हाला सोयीस्कर राहील, तुम्हाला नाही समजणार, कोणाकोणाला अजून पण मोबाईल नाही समजत तर कोणाला आजूबाजू विचारून प्लेलिस्ट कशी काढतात, तर शालिनी भक्तिसागरची प्लेलिस्ट काढा. तिथे तुम्हाला श्री गणेश पुराण त्याचे भाग तुम्हाला सतरा भाग दिसतील. श्री भविष्य पुराण आहे त्याचे भाग, सर्वांचे भाग किती किती आहेत तर संपूर्ण भाग मी तिथे लावून दिलेले आहे. श्री शिव महापुराण एकतीस भाग आहेत. श्री देवी भाग भाग पुराण देवी भागवत पुराणचे सतरा भाग आहेत. श्री लिंग पुराण आहे, श्री विष्णू पुराण आहे, श्री दत्तात्रय पुराण आहे, श्री शिवलीला अमृताचे अध्याय चौदा आहेत. संपूर्ण शिवलीला अमृताचा एक ते चौदा अध्यायांचा एकच व्हिडिओ आहे. मग श्रीमद देव श्री भागवत गीतांचे अठरा अध्याय आहेत. तर श्रीमद भागवत गीता आहे, स्वामी चरित्र गुरुचरित्र चे त्रेपन्न अध्यायसुद्धा आहेत, स्वामी चरित्राचे सारामृताचे एकवीस अध्याय तर ते पण आहेत. असे संपूर्ण मी तुम्हाला प्लेलिस्टमध्ये देऊन दिलेली आहेत. म्हणजे तुम्हाला लगातार एक एक व्हिडिओ केव्हा आपण प्लेलिस्टमध्ये पहिला भाग झाला का दुसरा, दुसरा भाग झाला का तिसरा, लगातार चालू राहतील. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जावे. शालिनी भक्तिसागर प्लेलिस्टमध्ये हे संपूर्ण मी देऊन दिलेले आहे. तर तिथे ऐकण्याचे करावे म्हणजे तुम्हाला लवकर हेल्प होईल की तुम्हाला एक एक व्हिडिओ सर्च कोणाला करता येत नाही या मिळत नाही तर तुम्हाला लाईन लाईनेनुसार याने प्रत्येक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा चौदा असे संपूर्ण तुम्हाला भाग मिळून जातील, म्हणजे दिक्कत येणार नाही तुम्हाला. तर असे आतापर्यंत आपण आठ पु पुराणं टाकून चुकलो आहोत. हे नववे पुराण आपले नर्मदा पुराण आहे. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करावे, ऑलवर क्लिक करावे, जास्तीत जास्त जणांना शेअर करावे. शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला संपूर्ण पुराण दाखवून देईल आणि काय काय कुठले कुठले पुराणांचे भाग आहे परत एक व्हिडिओ तुम्हाला बनवून देईल. तर आता हर हर नर्मदे सर्वांनी म्हणा, कमेंट्स बॉक्समध्ये हर हर नर्मदे बोला. तीन वेळा हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे तीन वेळा श्रवण पठण केल्याने, बोलल्याने, कमेंट्समध्ये लिहिल्याने, नमामि नर्मदे लिहिल्याने आपल्याला नर्मदा नदीला तीन परिक्रमा मारल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते. शिवलोकाची, रुद्रलोकाची, विष्णुलोकाची आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. रोज नर्मदा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ मिळते. आपली जे काही पुण्य आहे तर हे पुण्य आपण हे नर्मदा पुराण या कुठल्याही पुराणांचे श्रवण पठण केल्याने आपल्याला खूप पुण्यफळाची प्राप्ती होते, यात शंका नाही आहे. नर्मदा पुराण हे जो खूप भाग्यवान राहतो त्यालाच ऐकायला मिळतो आणि पुराणांच्या श्रवण पठणाने आपल्या पदरी खूप काही पुण्य मिळते. आपले विमा एफ डी केल्याचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते आणि याचे करोडो गुणा पुण्यफळ मिळते. तर आता आपण नर्मदा पुराणमध्ये नर्मदा स्तोत्राचे पठण करूया. श्री गणेशाय नमो नमः. मार्कंडेवाच एते तु श्रुत्वा वचो राजहंसदष्टा ऋषयो भवन नर्मदा स्तोतु मारब्धा कृतांग्य त्रुलिपुटात्भुजा. हे मुनिश्रेष्ठ, हे मार्कंडे वदले राजा, हे वचन ऐकल्यावर सर्व ऋषी खूप प्रसन्न झाले. ते ब्राह्मण हात जोडून श्री नर्मदाची स्तुती करू लागले. पवित्र जलयुक्त श्री नर्मदा, तुला माझा नमस्कार असो. मगर वाहन असलेली श्री नर्मदा, तुला माझा नमस्कार असो. पाप विमोचना, तुझे निस्ते नामस्मरण केले नर्मदा तरी बी सर्व पापांपासून मुक्ती मिळते, तर त्या पापमोचना नर्मदा नदीला नमस्कार असो. हे सुंदर नना देवी, तुला माझा कोटी कोटी नमस्कार असो. हे पुण्य जलश्रायी, तुझे निस्ते जल हातात घेतले या तुझे दर्शन मात्रे सर्व पापांचे नाश होते, तर तुला माझा नमस्कार असो. हे शुभदे, हे विश्वदे, हे सत्वयुक्ता, हे सुरद्वादनी पूजित आणि तीर्थांनी सेवित, तुला माझा नमस्कार असो. हे गुरु रुद्र गो उत्पन्न श्रेष्ठ देवी, तुला माझा नमस्कार असो. हे समुद्रगामिनी, हे वरदायिनी, हे कल्याणमयी, तुला माझा नमस्कार असो. लोक परलोकी सौख्यदायिनी, अनंत जीवाश्रयदाती, निर्मल निष्पाप माते, तुला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार, दंडवत नमस्कार असो. सर्व नद्यांमध्ये श्रेष्ठ, पापहरण करणारी, विचित्र कर्मयुक्त, गंधर्व यक्ष सर्पसेवित, सनातनी प्राणीगणांवर दया करणारी हे देवी, तू आम्हा सर्वांचे कल्याण कर. मोठे हत्ती, म्हैस, रानडुक्करांनी सेवित, अनेक तरंगमालायुक्त देवी, आम्ही सर्व नत आहोत. हे वरदायिनी, सुखदायिनी, आम्हाला पशुपाशबंधनातून, अज्ञानातून मुक्त कर. जोपर्यंत जोरदार वायुवेगामुळे उठणाऱ्या तरंगांनी युक्त तुझ्या पवित्र जलाचा स्पर्श होत नाही. हे देवी नर्मदे, तुझ्या निस्त्या पवित्र जलाचा स्पर्श झाला तरी बी सर्व पापांचा नाश होतो आणि तुझ्या दर्शन मात्रे तो व्यक्ती जन्ममरणाच्या फेऱ्यातून तरून जातो. तोपर्यंत अनेक अशुभ पापबंध मनुष्य नरकात भ्रमण करत राहतो. जो कोणी तुझे हे नर्मदा पुराण श्रवण करत नाही, तुझ्या नामाचा स्मरण मात्र करत नाही, दर्शन मात्र करत नाही, तो पापबंध मनुष्य नरकातच भ्रमण करत राहतो. हे सुंदर कमलाक्षी, अनेक दुःख भयपीडित, अनेक पापवेष्टित, राग द्वेष शोक मोह आदी द्वंद्व भरकटलेल्या मनुष्याला तूच गती देतेस. नद्या तुझ्या भेटीने निसंशय परमपवित्र होतात. महात्म्यांनी पूजित अशी तू दुःखाने व्याकुळ जीवांना अभय देतेस. हे माते, चंद्र सूर्य किरणांनी स्पर्शित तुझे जल स्पर्श होताच परमपद देते. मग तुझ्या पाण्यात डुबणारे पाषाण शिवतत्व भाव प्राप्त करतात, यात काय आश्चर्य. हे भगवती, जोपर्यंत महावायूने उसळलेल्या लहरांनी युक्त तुझ्या पवित्र जलाचा आश्रय घेत नाही तोपर्यंत पापपूर्ण शरीरयुक्त दुःखाने व्याकुळ मनुष्य नरकातच भटकत राहतो. हे देवी, अनार्य भील आणि राक्षस तुझे जलपान करताच घोर भयातून आणि निसंशय पापापासून मुक्त होतात. जे भील आहेत, जे राक्षस आहेत, जे प्राणी तुझ्या निस्त्या पाण्याचा स्पर्श करतात ते घोर भयाने पापांचा निसंशय मुक्त होतो त्यांचा. यात आश्रय वाटण्यासारखे नाही. या दूषित कलयुगात सर्व सरोवर नद्या सुकतात, परंतु हे नर्मदे, तू सदैव जलपूर्ण दिव्य आकाश गंगे समशोभित आहेस. हे वरदायिनी श्रेष्ठ गंगे नर्मदे, तुझ्या कृपा प्रसादाने हा काळ आम्ही यथायोग्य घालून तुझ्या सुप्रसादाने श्री शंकराला प्राप्त करून घेतो. जे श्री नर्मदाचे नामस्मरण करतो, कारण शंकराने गंगेला जटेमध्ये धारण केले आहे, तर जो कोणी नुसते नर्मदाचं स्मरण करेल तो शंकराला जाऊन मिळेल. सर्व काही त्याचे पुण्यमय शंकराला जाऊन मिळेल. अशी कृपा तू आमच्यावर कर. हे माते सम तुझी माझी रक्षा कर. तू हमेशा आमची माता समान आहे, तर आमची रक्षा कर. हे पर्जन्य विना भयंकर असा हा काळ तुझ्या कृपेने आम्ही पार करू शकू. या स्तोत्राचे जे ब्राह्मण या जो व्यक्ती आदरपूर्वक पठन करेल या श्रवण करतात, ते शांत पुरुष श्रवण करतात, ते दिव्य बरभूषित धर्मयुक्त विमानांनी साक्षात श्री शंकराला प्राप्त करून घेतात. जे श्री नर्मदा जलात स्नान करून या स्तोत्राचे नित्य पठन करतात, या जो कोणी व्यक्ती या स्तोत्राचे पठन श्रवण करतो अंती ही श्रेष्ठ नदी नर्मदा त्वरित उत्तम विशुद्ध गती देते. जे प्रांतकाळी उठून या स्तोत्राचा महिमा गातात, श्रवण पठन करतात आणि झोपण्यापूर्वी प्रतिदिन यांचे कथन करतात या श्रवण करतात, तो पापमुक्त होऊन अंतर्बाह्य त्यांचा अंतरात्मा निर्मळ होतो, शिव सानिध्य त्यांना प्राप्त होते. हे स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील नर्मदा स्तोत्र होते. जो कोणी हे नर्मदा स्तोत्र ऐकतो त्याला धनाची देवी महालक्ष्मी प्रसन्न होते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, दीर्घायुष्याची प्राप्ती होते, धन धान्यांनी युक्त त्यांच्या परिवारात सर्व काही त्यांना निपुण असते आणि अखंड सौभाग्याची हे नर्मदेचे स्तोत्र ऐकल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. मग एकवीस कल्पकथानक वर्णन. ओम नमो नर्मदाय नमः. एवं भगवते पुण्यस्तुतास पुण्यपुंडवय्य चिंतयामास सर्वेषा दास्यामी वरमुक्तम. श्री मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड बदले ते म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडे म्हणाले, या प्रकारे श्रेष्ठ मुनींनी स्तुती केलेली प्रणयदायिनी भगवतीने विचार केला की मी या सर्वांना उत्तम वर देईन. त्यानंतर रात्री झोपलेल्या त्या ऋषींना जागवून त्या सुहास्यवदना देवीने प्रत्येक ऋषींना स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितले, जो कोणी माझे नर्मदा पुराण श्रवण करेल मी त्यांना स्वप्नामध्ये दर्शन देईल, त्यांचे सर्व पापांचे नाश करेल, त्यांचे दुःख दारिद्र्य दूर करेल, त्यांच्या रोगांचा नाश करेल. त्यानंतर अर्धरात्री जर जलामध्ये निर्मळ शुद्ध वस्त्रयुक्त दिव्य मालिनी विभूषित छत्रधारी पद्यरागमणींनी सुशोभित सुंदर भद्य बागवाली ती देवी त्या ऋषींना प्रत्येकांना म्हणाली, घाबरू नका, भूक आदी भय सोडून तुम्ही माझ्याजवळ निवास करा. असे त्या महर्षींना स्वप्नामध्ये दर्शन दिले आणि जो कोणी ही कथा ऐकेल त्याला सुद्धा मी स्वप्नात दर्शन देईल आणि त्यांच्या सर्व पापांचा नाश करेल. आणि मग ती हे सांगून स्वजलात प्रवेश करून अदृश्य झाली नर्मदा. त्यानंतर प्रांतकाळी ऋषीमुनी आनंदाने एकमेकांना सांगू लागले, जसे ऐकले होते त्याप्रमाणे आम्हाला त्या परमदेवीचे स्वप्नात दर्शन झाले. तिने आम्हाला त्वरित अभय व सिद्धी प्रदान केली. त्या नर्मदेचे निस्ते दर्शन परमश्रेष्ठ आहे. त्या नर्मदेचे निस्ते नर्मदा नामस्मरण केल्याने पाप स्पर्श पाप त्याला स्पर्श होत नाही. दुसऱ्या दिवशी हे राजा, सर्व ऋषींनी सहपरिवार आपल्या आश्रमाजवळ सुंदर मासे पाहिले. ते मासे पाहून आश्चर्यचकित झालेल्या ऋषींनी हव्यकवाने देवाचे पूजन केले. महादेवीचे कृपेने ते मासे पाहून पुत्र, स्त्री व अनुचरासहित वेगवेगळ्या व्यवहाराचे आचरण करू लागले. या प्रकारे दररोज आश्रमात भरपूर मासे पाहून ते पाहून विस्मित झालेले युधिष्ठिर तपस्वीच्या आश्रमाचे द्वारा दारात खूप पुष्टांगी पाठीण नावाचे मृत मासे पाहिले. तेव्हा श्री नर्मदे तीरावर राहणाऱ्या सर्व ऋषींनी धष्टपुष्ट होऊन तानभुकेचे भय सोडून दिले. हे भरतवंश उत्पन्न राजा, ते नर्मदा तटावर जप तप करत वसलेले पितृगण व देवांची पूजा करत निरंतर जप करणाऱ्या त्या श्रेष्ठ ब्राह्मणांमुळे ती श्रेष्ठ नदी आकाशातील ग्रह ताऱ्यांप्रमाणे शोभामयान दिसत होती. जो कोणी तेथे पितरांचे तर्पण करते तरी पण ते पितर संतुष्ट होतात आणि त्यांना मोक्षाची गती प्राप्त होते. तेथे वेद पारंगत आणि अनेक परम तेजस्वी ब्राह्मणाद्वारा धर्मदान करणारी श्री नर्मदा प्रथम क्रमश विभागवाली झाली. श्री नर्मदाच्या तटावर राहणाऱ्या दस करोड ऋषीद्वारा यज्ञोपवीत तसेच शुभ अक्षरसूत्रांनी विभागलेली वेगवेगळ्या अंगाची मनुष्याला सर्व सुख देणारी श्री नर्मदा नदी आहे. हे भरतवंश उत्पन्न राजा, ही समुद्रगामिनी दोन्ही तटावर महापुण्यदायिनी आहे. नक्षत्रांनी जशी रात्र तशी अलग अलग विशाल मंदिरांनी व वाळू मिश्रित मातीच्या शिवलिंगांनी ही नदी शोभिवंत शोभिवंत दिसते. जो कोणी नर्मदा नदीचे वाळूने शिवलिंग बनवतो त्याला अश्वमेध यज्ञाची प्राप्ती होते आणि जेवढे वाळूचे कणांनी तुम्ही शिवलिंग बनवली त्याला तितके लोक शिवलोकामध्ये राहायला मिळते. अशा प्रकारे ते देव पितरांचे तर्पण तेथे करतात. प्रलयापर्यंत श्री नर्मदा तटावर राहतात. हे भारत, त्यानंतर शंभर वर्षाहून अधिक काळ व्यतीत झाल्यावर अर्धरात्री विजांच्या समूहाप्रमाणे कांती असलेली सर्परूप यज्ञोपवीत असलेली त्रिशूळधारी सुंदर कन्या पाण्याबाहेर येऊन ती ऋषींना म्हणाली, मुनी, स्वयंभू अशा माझ्या पुत्र स्त्रियांसह तुम्ही प्रवेश केल्यास तुम्हाला सिद्धी प्राप्त होईल. ज्याची ती जी इच्छा असेल त्याची ती इच्छा मी पूर्ण करेन. श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू व श्री शंकर सर्वश्रेष्ठ देवतांनी तेथे घेऊन जाऊन मी प्रसन्न होऊन सर्व वर देणारी आहे. तुम्ही सर्व प्राणमयाद्वारा सतर्क राहून माझ्यात प्रवेश करा.
पुत्र स्त्रियांसह आश्रम सोडून माझ्यात त्वरित प्रवेश करा. वेळ घालवू नका. हा प्रलय काळ उपस्थित झाला आहे. सर्व भूतांच्या भयंकर दाह रूपात संहार उपस्थित झालेला आहे. प्रथम महाभयंकर प्रलयात मी एकटीच होते. उर्वरित नद्या आणि समुद्र सर्व नष्ट झाले. भगवान श्री शंकराच्या वरदानामुळे मी नष्ट झाले नाही. ब्राह्मण, ते भगवान श्री शंकर अमृतरूप, नित्य, एकरस, प्रकाशमान, स्थिर, सर्वसमर्थ, सनातन आणि अविकारी आहेत. पूजित तसेच प्रार्थित असे ते काही देत नाहीत. हे हे सांगून ऋषींना सांगून सर्परूप यज्ञोपवीत घातलेल्या त्या त्रिशूळधारी धारी श्री नर्मदाने पुन्हा जलात प्रवेश केला. ते वचन ऐकून विस्मयचित ऋषी मला नमस्कार करून पुन्हा पुन्हा क्षमा मागत म्हणाले, हे मुनी, घर सोडून तुमच्या आश्रमात निवास करताना केलेला सर्व अपराध क्षमा करा. सर्व सोडून शिष्य बांधनासहित शिष्य बांधवासहित त्या उत्तम व्रतधारी महात्म्यांनी एकाक्षरी ब्रह्म ओमचा जप करत राहा. हृदयात श्री महेश्वराचे चिंतन करा. जो कोणी आपल्या हृदयात श्री महेश्वराचे चिंतन करतो आणि या मंत्रांनी पवित्र जलामध्ये स्नान करतो त्यांचे सर्व दोष नष्ट होतात. आणि समक्ष पर्वतसम संपूर्ण दिशांना पवित्र करत कुश हातात घेऊन अग्निसह श्री नर्मदा जलात प्रवेश केला. हे राजेंद्र, ते सर्व सोडून गेल्यावर ते ते एकटा श्री शंकराला प्राप्त करून त्यांचे श्री नर्मदा देवीचे पूजन करीत राहिले. हे भरतवंश उत्पन्न राजे, श्री ब्रह्मदेवाच्या कृपेने श्री नर्मदासह मी मायूर आदी कल्पांचा अनुभव घेतला आणि हिची पूर्वकालीन स्थिती मी जन्मापासून तर आजपर्यंत जाणू शकलो नाही. ही निश्चित श्री शंकराची इला नावाची कलाशक्ती आहे. श्री नर्मदा सर्व पापांचा विनाश करणारी आहे, संसारातून तारून देणारी आहे. पांडुनंदन, प्राचीन चौदा कल्पात ही नष्ट झाली नाही. जसे देवीने मला सांगितले होते तसेचे तसे मी तुम्हाला सांगितले. प्रथम कपिल, द्वितीय प्रजापत, ब्राह्म, सौम्य, सर्वित्र, बृहस्पत्य, प्रभासक, माहेंद्र, अग्निकल्प, जयंत, मारुत, वैष्णव, ब्रह्मरूप व ज्योतिष या माझ्याद्वारे सांगितलेल्या चौदा कल्पांत श्री नर्मदा नष्ट झाली नाही. पंधरावे मायूर, सोळावे कूर्म, बक, मत्स्य, पाद्य, वटकल्प आणि हे भारत, या समयी चालू असलेले एकवीसव वराह कल्प, मायूर आदी सात कल्प माझे श्री रेवासह व्यतीत झाले आहेत. हे नृपश्रेष्ठ, शिवांगो उत्पन्न श्री नर्मदाचे एकवीस कल्प मी पाहिलेले आहेत. हे सर्व मी तुम्हाला सांगितले. आता अजून काय ऐकायची इच्छा आहे ते सांगा. हा श्री कं हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील एकवीस कल्पांची कथांचं वर्णन मी तुम्हाला सांगितले. जो कोणी एकवीस कल्पांच्या कथांचं वर्णन जो कोणी ऐकतो त्याला रुद्रलोकाची प्राप्ती होते. हजार रुद्र अभिषेक केले शिवलिंगाचे, हजार रुद्र अभिषेक केल्याचे, महारुद्र अभिषेक केल्याचे पुण्य त्या व्यक्तीला मिळते. अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळते. आपल्या मुलाबाळांची प्रगती होते. असा हा रेवाखंडाच्या रेवाखंडाच्या पूर्व भागातील एकवीस कल्पांतनाचा वर्णन मी तुम्हाला सांगितले. आता कालरात्रिकृत जगसंहार वर्णन. ओम नमो नर्मदाय नमा. तत्स ऋषय सर्व महाभाग सोत बोधना कदास्तु परमलोक तम किम जात मधुतम. मग राजा युधिष्ठिराने विचारले, त्यानंतर हे महाभाग्यशाली तपोधन ऋषी तपोधन ऋषी परमलोकात गेले. मग आश्चर्यजनक काय घडले ते सांगावे. मुनिश्रेष्ठ मार्कंडेय म्हणाले, श्री नर्मदा तटावर निवास करणारे ते ऋषी तर निघून गेल्यावर सर्व जीवांचा भयंकर संहार होऊ लागला. कैलास शिकार कैलास शिखरावर विराजमान सनातन देवी श्री सदाशिवाची ब्रह्मदेव आदिदेवांनी ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेदाच्या मंत्रांनी स्तुती करून सांगितले, हे देव, सहस्रयुग संहार क्षणम काळ व्यतीत झालाय. आता सुरासुर मना मनुष्यासह या जगाचा संहार करावा. माझ्या रूपाचा आश्रय घेऊन तू प्रथम हे निर्माण केलेस आणि वैष्णव शक्तीच्या आश्रयाने तू याचे पालन केलेस. एकच मूर्ती ब्राह्मशैवी वैष्णवाच्या तीन रूपात विभागली आहे. हे श्री महेश्वर, सृष्टी संहार व रक्षणार्थक हे करणे उचित आहे. या प्रकारे भगवान श्री विष्णूचे परमइष्ट वचन ऐकून गणपरिवारासहित श्री ब्रह्मा विष्णू तसेच उमादेवीसह नीललोहित सर्वव्यापी भगवान श्री रुद्राने सप्तलोकाचे भेदन करून भूलोकापासून ब्रह्मलोकापर्यंत आणि त्याहीपेक्षा परब्रह्मांडाचे भेदन करून शैवपदात प्रवेश केला. तेथे वायू, आकाश, अग्नी आणि भूतल नव्हते. जिथे उमादेवीसह श्री शंकर असतात तेथे हे राजा सूर्य, ग्रह, नक्षत्र, दिशा, लोकपाल व सुखदुःख नव्हते. कवी ज्याला ब्रह्मरूप आणि विद्वान ज्याला शिवपद म्हणतात. अन्य त्यास क्षेत्रज्ञ, ईश्वरशुद्ध संबोधतात संबोधन देतात. सांकराचार्य त्याचे खरोखर आधी मोक्षस्वरूप वर्णन करतात. त्याला कोणी ब्रह्मादी सर्वस्वरूप ईशान्य, अजन्म तसेच सर्वात प्राचीन म्हणतात. त्याला एक रूप आणि अनेक रूपवाला म्हणून व्यक्त करतात. त्याला रूपरहित, आद्य आणि त्याही पलीकडे अविकारी, अविनाशी वर्णितात. अवीर्ण अथर्व स्वरूप, नामगोत्ररहित त्याला कवी दुरीय पद स्थान मानतात. त्याला ध्यान, अर्थ आणि विज्ञान स्वरूप, परमसूक्ष्म, सर्वस्थित, सर्वश्रेष्ठ, सर्वांचा स्वामी संबोधतात. ते सर्व भगवान श्री शंकराला प्राप्त करून त्यांच्यात मिसळून एक रूप होतात. त्यानंतर वेगवेगळ्या स्वरूपात ते संपूर्ण जगाचे पालन करतात. प्रभू श्री रुद्र रूपात सर्व जगाचा संहार करतात. श्री विष्णू रूपात पालन करतात. श्री ब्रह्मदेव सर्व रूपामध्ये राहून सृष्टीचे निर्माण करतात. श्री महेश्वर कालरूप होऊन प्रकृतीशी संयुक्त होतात. विश्वरूपवाली महामाया त्यांच्या सानिध्यात असते आणि श्रेष्ठ बुद्धी तज्ज्ञ प्रत पदार्थांची प्रकृती म्हणतात. पुरुष पुर प्रकृती रूपात कारण स्वरूप परमेश्वर आहे. त्यापासून हे सर्व चराचर जग उत्पन्न झाले आहे. प्रलय काळ उपस्थित झाल्यास हे सर्व त्यात त्यात विलीन होतात. भग आणि लिंग चिन्हित संपूर्ण जग भगवान व्याप्त आहे. भगरूपी भगवान श्री विष्णू आहेत तर लिंगरूपी भगवान श्री शंकर आहेत. संपूर्ण जगात ते प्रकाशमान आहे. भू भुव आदी लोकात तेच वर्णन आहे. सर्व जीवात ते प्रविष्ट आहे.
त्यामुळे त्यांचे भगरूप भगवान श्री विष्णू म्हणून स्मरण केले जाते. सर्व देव रूप ते महान देव सर्व व्यापक असल्यामुळे श्री विष्णू म्हणून संबोधतात. सर्व प्रकाशित करणारा शिवाय सर्वत्र प्रवेश करणारा म्हणून त्याला भग अशी कीर्ती मिळाली आहे. ब्रह्मांडीपासून स्तंभापर्यंत सर्व जग त्यात लीन आहे. अर्थात एक रूप भाव रूप होते म्हणून विद्वान त्याला लिंग असे व्यक्त करतात. तेव्हा महादेव शंकराने जवळ बसलेल्या देवीला म्हटले, हे सुंदरी, आता सर्व जगाचा संहार कर, विलंब करू नको. श्वेत चंद्रकिरण सम तुझ्यातील निर्मळ रूपाचा त्याग कर. रौद्र रूप धारण करून या चराचर जगाचा संहार कर. भयंकर गणांनी युक्त होऊन हे संपूर्ण जीवलोक भक्षण कर. हे कमलनेत्री, त्यानंतर मी या जगाचे मर्दन करून ते पाण्यात बुडवीन. मर्दन करून त्या पाण्यात बुडवीन. संपूर्ण जग समुदाय करून मी तुझ्यासह सुखाने झोपेन. देवीने स्पष्ट म्हणाले, हे परम तेजस्वी देव, मी या जगाचा संहार करणार नाही. मी आता असल्यामुळे अत्यंत व्याकुळ आणि चेष्टारहित हे जग भक्षण करणार नाही, असे पार्वती मातेने शंकराला सांगितले. स्त्री स्वभावानुसार माझे हृदय करुणामय आहे. हे जगतपती, हे जग मी कसे भक्षण करू? तेव्हा श्री शंकर म्हणाले, आपण याचा संहार करावा. अशा प्रकारे देवीने सांगितले. श्री शंकराने क्रोधित होऊन हुंकाराने धमकावून त्या महेश्वरीला भयभीत केले. त्यानंतर क्रोधपूर्ण नेत्रांनी पाहत होम हुम फट त्वम स असे म्हटले. भरतवंश उत्पन्न राजा श्री शंकराच्या क्रोधित हुंकारामुळे ती विशालाक्षी रुद्र कटिवाली देवी तत्क्षणी कालरात्री आणि रुद्ररूप झाली. आणि पार्वती मातेने, कालिका मातेने भगवान शंकरांनी होम हुम फट त्वम स बोलताच ती देवी कालरात्री झाली आणि कालरात्री समरुद्र रूप झाली आणि हुम हा उच्चारात मोठ्या आवाजात दशोदिशा प्रध्वनित करत महारुद्र रूप पुढे सरसावू लागले. त्यावेळी ती वीज पडल्यासारखी दुःख दर्शनीय विजाच्या समूहाप्रमाणे चंचल, ज्वालाप्रमाणे भयंकर, विजेच्या अग्निसमान नेत्रवाली होते. विखुरलेल्या केसासंभार असलेली विशालाक्षी कृश ग्रीवा आणि उदरवाली व्याघ्र चर्मरूपी वस्त्र आणि सर्परोगी यज्ञोपवीत धारण केलेली अग्नीच्या ठिणगीप्रमाणे विंचू व सर्पाने विभूषित झाले. तिचा विस्तार तसाच उंच त्रैलोक्यात व्यापला. ती प्रकाशमान शरीराची, कृष्ण सर्पाचे कर्णकुंडल घातलेले, हातात चित्रदंड आणि अंगावर व्याघ्रचर्म धारण केलेली होती. जगाचा संहार करणारी ती महाभयंकर रूप धारण करत क्रूर फुत्कार टाकत ओठांचा कोपरा जिभेने चर्म धारण केली होती. जगाचा संहार करणारी ती महाभयंकर रूप धारण करत क्रूर फुत्कार टाकत ओठाचा कोपरा जिभेने चाटत पुढे जात होती. मुख पसरावून घुर्र घुर्र आवाजात घुरघुर आवाजात करीत ती जगात क्षोभ उत्पन्न करणारी झाली. तिच्या पाठे पाठीमागे भूत खेळत होते. दीर्घ श्वास करणारी ती भयंकर क्रूर होती. ती अट्टहास करत होती. ती अग्निकुंडामध्ये मोठे नेत्र व विकृत नासिका असलेली देवीने विनाशाक किलबिल शब्दारह करत संपूर्ण जग जाळले. तेव्हा जळता देवगण पृथ्वीवर पडू लागले. यक्ष, गंधर्व, किन्नर, मोठमोठे सापही पडले. हा हा है है आवाज करत भूतांचा संगा जजावती मुखातून बुडबुडे बाहेर टाकणारी तारे कडकडणाऱ्या बीजाप्रमाणे रडक्या अंतस्वरूसह पडत होता. तेव्हा उसळणाऱ्या, पडणाऱ्या, जळणाऱ्या भूतांनी संपूर्ण पृथ्वी विश्व चराचर सहित त्रैलोक्य व्यापले. होणाऱ्या चटचटा आवाजाने पडणाऱ्या पर्वत शिखरांनी तिथे होणाऱ्या भयंकर उत्सवात ती माता श्री रुद्राचा आनंद वरदान करणारी झाली. भूतांची हिंसा करत, चरजीवांचे भक्षण करत, चराचरांना दाताखाली चावत, विविध गणांना घेऊन हाहाकार माजवत जगाचा संहार करण्यात गर्क पडणाऱ्या रक्ताचा धरा समक्ष पाहत रक्ताचे शितोडे अंगावर उडालेली उडालेली अशी भयंकर चंडी रूपात पार्वती उपस्थित झाली. भृगु ऋषी आदी महर्षी जे महलोकात पोचले होते ते सुद्धा तसेच ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आदी शतावर नष्ट होत राहिले. यक्ष, सर्प, राक्षसांसह काही सुरासुरींनी सुद्धा पाताळात प्रवेश केला. तसेच अन्य गुहा आदीत लपले. त्या प्रलय काळात श्री महादेवद्वारा नियुक्त झालेल्या त्या मृत्यूसमान देवीने सर्व दिशा व्यापल्या. एकटी असून ती नवदश चौसष्ट शतरूपवाली अट्टाहास करत हजार लाख करोड रूपातील पार्वती देवी नाना आयुध आकार नाना वादनासह भ्रम भ्रमण करत होती. चौसष्ट योगिनी मा पार्वती मातेला अवगत झाल्या. शिवाने ती पार्वती देवी अशी भयंकर रूपधारी झाली. हे राजा, सर्व दिशांमध्ये आकाशात भयंकर आयुधधारी नष्ट होत असलेल्या प्राण्यांना विरोध करत भाला दांडपट्टा हाती घेतले. शिवगण त्या देवीस अनुसृत होते. त्यावेळी विनायक गणासह जगांचा संहार करणारे काही अतिभयंकर मातृगण पुढे सरसावले. त्यानंतर त्या देवीचे कुंद पुष्प आणि चंद्रासमान दात हजारो करोडो योजन वाढले. दात नि हातांची क्रूर तीक्ष्ण कठोर नखे पृथ्वी आणि आकाशाला खेचू लागली. त्या दातांच्या प्रहाराने वन व पर्वत चूर्ण झाले. शिळा समूहाचे हजारे तुकडे झाले. हे नृपश्रेष्ठ, हिमालय, हेमकूट, निषद, गंधमादन, माल्यवान, नील तसेच महापर्वत, श्वेत मेरू, मध्य इलापीठ, समुद्र आणि लोका लोकसहित सप्तद्वीप हे सर्व कंपित झाले. दातरूपी वज्राच्या स्पर्शाने मोठे मोठे वृक्ष उन्मळून पडले. सर्वत्र भयंकर उत्पाताने दिशा व्याप्त झाल्या. तारा, ग्रह समुदाय, सर्व देवगण, महा महा मातृगण आणि हजारो शिवांनी घेरलेली ती देवी त्या प्रलय काळात सर्व जगात भ्रमण करीत होती. सर्वत्र भ्रमण करणाऱ्या, भटकणाऱ्या, विलाप करणाऱ्या, उपद्रव करणाऱ्या, जाळोपाळ करणाऱ्या अशा श्री रुद्राच्या गणांनी दशोदिशा भरून गेल्या. विखुरलेले शिलासमूह, केस, शुष्क हाडांनी भरलेल्या जळलेल्या गावात आणि शहरात भस्माच्या ढिगाऱ्यात चितांच्या धुरांनी व्याप्त हाहाकारांनी व्याकुळ अह अह आवाज करत आदी दीन दुःखमयी आक्रोशयुक्त चराचर सारे त्रैलोक्य त्यावेळी निराधार झाले, रक्षकरहित निराश्रित झाले. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कालरात्री जगसंहार वर्णन नावाचा चौदावा अध्याय समाप्त झाला आहे. तर कालरात्रीचा हा अध्याय होता, तर तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगितला आहे. देवी पार्वती नाही म्हणत होती की मी जगाचा संहार करत नाही, मी जगाचा एवढा रुद्र मी सहन करणार नाही, पण भगवान शंकरांनी तिला असे काही मंत्र दिला की त्याच्याने ती काल रात्री बनून गेली आणि तो संहार करायला तिला मजबूर केले. तर असा हे पंधरावा अध्याय तुम्हाला श्री नर्मदा पुराणाचा काल रात्रीचा होता. तर तो अध्याय मी तुम्हाला सांगितला. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा हे माझंच चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा.